माझी मुलगी प्रिया. ती फक्त माझी लेकरू नव्हती, तर माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा आनंद, माझा अभिमान, माझा आधार होती. तिचं बालपणापासून वाढणं मी डोळ्यांनी पाहिलं आहे. तिचं निरागस हास्य, तिच्या खट्याळ गोष्टी आणि तिच्या डोळ्यांतली स्वप्नांची चमक आजही माझ्या डोळ्यांसमोर फिरते आहे. माझी ती मुलगी, जी सगळ्यांच्या हृदयात आनंद वाटत होती, आज आपल्यामध्ये नाही, हे माझ्या मनाला पटत नाही. प्रियाने लहानपणापासून प्रत्येक लहान मोठ्या गोष्टींमध्ये कमाल दाखवली. शाळेतील भाषणं असो की नाटकांमधले छोटे छोटे रोल्स, ती नेहमी पुढेच असायची. तिच्या डोळ्यात मी नेहमी पाहिलं होतं की ती एक दिवस मोठी कलाकार बनेल आणि आज तो स्वप्न साकार होऊन जगानेही पाहिलं. पण एवढ्या लहान वयात, एवढ्या लवकर ती आपल्याला सोडून जाईल याची मला कल्पनाही नव्हती.